नमस्कार, प्राध्यापक मांगले Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. मित्रो, गेल्या काही दिवसापासून मनोज जरांगे पाटलांच्या घरावरती आंतरवाली सराटी येते. ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून घराची टेहळणी करण्यात येत आहे असं दिसून आलं. मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा स्वतः ते पाहिलं. या घटनेची शासनाने तात्काळ नोंद घेऊन वस्तुस्थिती काय आहे, ड्रोन मार्फत नेमके काय काम चालू आहे आणि हे कोण करत आहे, खरोखरच मनोज जरांगे पाटलांच्या घराचे रेकी वगैरे चालू आहे का काय, हे स्पष्ट झाले पाहिजे. काही माध्यमातून या संदर्भात शंका व्यक्त करण्यात आली की मनोज जरांगे पाटलांच्या घराची रेकी करण्यात येत आहे. मग असा जर संशय असेल तर अशा परिस्थितीचं गांभीर्य घेऊन, लक्षात घेऊन जरांगे पाटलांना Z+ सुरक्षा पुरवण्यात यावी अशा पद्धतीची मागणी मराठा समाजाने शासनाकडे केली. या मागणीला पुरा जोर यावा यासाठी मराठा समाजाने <clears throat> मराठवाड्यातील काही भागामध्ये रस्ता रोको आधी जोरात केले. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर येथे त्यांनी मोठ्या प्रमाणात रस्ता रोको केला. अनेक ठिकाणच्या मराठा समाजाने स्थानिक पातळीवरच्या जिल्हाधिकाऱ्यांना आपली निवेदनं सादर केली आणि त्या निवेदनामधून जिल्हा जरांगे पाटलांना Z+ सुरक्षा पुरवण्यात यावी अशा पद्धतीची मागणी केली. मित्रो, विषय गंभीर आहे. गेल्या 8-10 महिन्यापासून राज्यामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाला आरक्षण मागणीचा आंदोलन सुरू आहे. मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाचा दबदबा राज्यात मोठ्या प्रमाणात झाला. 4-5 कोटी मराठा समाजाच्या मतांचं ध्रुवीकरण त्यामुळं बघायला मिळालं. त्यांच्या नेतृत्वाखाली इतका प्रचंड मोठ्या प्रमाणातील मराठा समाज जो आरक्षणासाठी रस्त्यावर आला तो <clears throat> Maratha समाजाच्या जरांगे पाटलांच्या मतानुसार काम करत आहे. मराठ्यांना कुणबी नोंदी शोधून त्यांना प्रमाणपत्र द्यावीत आणि या प्रमाणपत्राच्या आधारावर त्यांना OBC प्रवर्गातून आरक्षण द्यावे अशी ही त्यांची प्रमुख मागणी आहे.
या आंदोलनाने राज्यात मोठा जोर पकडला. कोट्यावधी गरजू गरजवंत मराठे एकत्रित आले, संघटित झाले, त्यांच्या मतांचं ध्रुवीकरण झालं आणि या ध्रुवीकरणाचा फटका नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला बसला. या संघटितपणाचा प्रभाव राज्यानं अनेक वेळा बघितला आहे. त्यात मुंबईला जात असताना आंदोलनकर्त्यांच्या बरोबर निघालेला मराठा समाज साधारण 60 ते 70 किलोमीटर लांबीला पसरलेला होता. ही रॅली देशानं पाहिले. या रॅलीमध्ये ठिकठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी घेतलेल्या ज्या सभा होत्या, या सभा लाखांच्या घरात होत्या, हे सगळ्यांनी पाहिलं. मुंबईच्या वेशीवर APMC मार्केटमध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झालेल्या सभेच्या वेळेला जवळजवळ कोट्यावधी मराठे एकत्रित आलेले होते आणि यावेळेला मुख्यमंत्र्यांनी आश्वासन देत असताना, या मराठा समाजाला आश्वासन देत असताना सांगितलं की तुमच्या सगळ्या मागण्या मी मान्य करतोय, सगळे सोयऱ्याला आरक्षण देण्याच्या मागणी सहित. मराठा समाजाच्या ठिकठिकाणी असलेल्या नोंदी शोधून गरजू योग्य मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊ असंही आश्वासन त्यावेळेला त्यांनी दिलं. अनेक आश्वासनामधलं हे एक महत्त्वाचं होतं. सापडलेल्या कुणबी नोंदीच्या आधारे मराठा हा शेतकरी आहे, म्हणजेच तो मूळचा कुणबी आहे आणि कुणबी प्रमाणपत्राच्या आधारे त्याला OBC म्हणजे सगळे सोयरेचा कायदा लागू करावा अशा पद्धतीची मागणी मनोज जरांगे पाटलांनी केलेली होती. या मागणीला अनुसरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी 26 जानेवारी 24 रोजी सगळे सोयरेचा कायदा करण्याची आणि त्यासाठी अधिसूचना काढून ती मनोज जरांगे पाटलांना या सभेमध्ये हस्तांतरित केली. या सगळ्या घडणाऱ्या घटनेमध्ये छगन भुजबळ साहेबांच्या सारखे ज्येष्ठ नेते मराठा समाजाच्या विरोधात उभे राहिले. मला तर असं म्हणायचंय, ते उभे नाही राहिले, त्यांना उभं केलं गेलं. ते कट्टरपणे उभे राहिले. अर्थात त्यांना पाठिंबा सत्तेवरील भारतीय जनता पार्टीचा होता, हे काही लपून राहिलं नाही.
<clears throat> मराठ्यामध्ये काही टक्के जर सोडले तर बाकीचे सगळे मराठे हे सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्गीयच आहेत, हे मागासवर्गीय आयोगानं जाहीर केलंय. म्हणून मुंबई गॅजेट, सातारा गॅजेट असेल किंवा मराठवाड्यासाठीच हैदराबाद येथील गॅजेट असेल, या सगळ्या गॅजेट मधील माहिती गोळा करून ही सगळी गॅजेट स्वीकारून त्यावर त्या नोंदी आणि त्या नोंदीप्रमाणे इथल्या मराठा त्यांच्या वारसांना <clears throat> कुणबीची प्रमाणपत्र द्यायची आणि कुणबीमधून त्यांना प्रमाणपत्र दिल्यानंतर ओबीसीचं आरक्षण आपोआप प्राप्त होतं. या पार्श्वभूमीवर ओबीसी प्रवर्गातील नेत्यांनी मराठ्यांच्या विरोधात संघर्ष उभा केला, नव्हे त्यांना उठून उभा केलं. मराठे 2023ला नेमलेल्या मागासवर्गीय कमिटीनुसार सामाजिक शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्गीय आहेत हे निश्चित झालेलं आहे आणि त्यानुसारच त्यांना ती कुणबी प्रमाणपत्र दिलेले आहेत. त्यांच्या मूळच्या नोंदी कुणबी शोधून त्यांना प्रमाणपत्र दिलेले आहेत. या नोंदीवरती, या प्रमाणपत्रावरती आक्षेप घेण्यात आला. त्यांना मराठ्यांना आरक्षण देण्यात येऊ नये, शासनाने दिलेली कुणबी प्रमाणपत्र खोटी आहेत, ती रद्द करावीत, अशा पद्धतीच्या मागण्या, टोकाच्या मागण्या झाल्या. ओबीसी समाजातला एक गट हा समाजाच्या, मी सगळा ओबीसी समाज म्हणत नाही, ओबीसी समाजातला एक गट मराठा समाजाच्या विरोधात आंदोलन करून संघर्षाच्या पावित्र्यात उभा राहिला. मी तर म्हणतो त्याला उभा केलं. बीजेपी नेते देवेंद्र फडणवीस साहेब हे सातत्यानं अशाच पद्धतीची भाषणं करायचे की जेणेकरून ओबीसी समाज त्यातून उकसून उठवून उभा राहील मराठा समाजाच्या विरोधात. खरं तर ओबीसी काय किंवा मराठा काय यांना हे समजलं पाहिजे की संपूर्ण RSSचा पाया हाच आरक्षण न देण्याचा आहे, हे दोघांनी समजून घ्यायला पाहिजे. त्यामुळे ओबीसी समाजानं मराठा समाजाला विरोध करायचा का नाही हे ठरवलं पाहिजे. 13 जुलै या तारखेच्या आत मराठा समाजाला सगळ्या सोयऱ्याचा कायदा आणि त्यांच्या मागणीप्रमाणे मुंबई, हैदराबाद येथील गॅजेट आणून देऊन त्या नोंदीनुसार त्यांना प्रमाणपत्र देण्याची मान्यता ही शंभूराजे देसाई यांच्या शिष्टमंडळानं मनोज जरांगे पाटलांना दिली.
इतरही अनेक आश्वासनं होती, त्याच्यामध्ये पोलीस केसेस माघार घेणं असेल, अनेक होते असे. थोडक्यात काय तर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचं मराठा समाजाचं संघटन या राज्यात उभं राहिलं की ज्याच्या मतांच्या ध्रुवीकरणामुळे भले भले सगळे पाया पडायला आले आणि भले भले समोर आले. या मराठ्यांच्या मताच्या ध्रुवीकरणानं भाजपला चांगलाच दणका दिला असं त्यांनीच सांगितलंय. आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेब फसवत आहेत, मराठ्यांना आरक्षण देतो म्हणून सांगतात पण ते देत नाहीत, काहीतरी कारणं कोणतरी उभा करतात, अशा पद्धतीचा समज मराठा समाजाचा ठामपणे झाला होता. हा सगळा इतिहास आहे. यातील एकच गोष्ट वास्तव आहे मित्रो, ती म्हणजे सुमारे 4 ते 5 कोटी मराठ्यांचं संघटन, मतांचं ध्रुवीकरण मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जमा झालं आणि जमलं. ही एक फार मोठी या देशात एकमेवा द्वितीय अशी घटना म्हणावी लागेल. जरांगे पाटलांच्या सांगण्यावरून राजकीय फेरबदल होतात हे आपल्याला या नुकत्याच झालेल्या लोकसभा 2024 वरून रिझल्टवरून दिसून आलेलं आहे. राज्याच्या विधानसभा 2-3 महिन्यावर आले. हो, आता 2-3 महिन्यावर आहे. त्याचवेळी ओबीसी समाजातील, म्हणजे या पार्श्वभूमीवर ओबीसी समाजातील Hake sir, Navnath Waghmare sir, advocate Mengane sir आदींनी मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देऊ नये म्हणून <clears throat> बेमुदत उपोषण केलं होतं, आमरण उपोषण केलं. या उपोषणाची सुद्धा शासनानं दखल घेत शासनानं त्यांना सांगितलं, योग्य ती कारवाई आणि योग्य तो विचार तुमचा आम्हाला पोचलेला आहे आणि त्याच्यावरती आम्ही कारवाई करत आहोत. मित्रो, राज्यातील आरक्षणावरून सामाजिक वातावरण संघर्षमय झालं. अनेक समाजामध्ये संघर्ष निर्माण झाले. 1967 पासून आरक्षणाचा लाभ घेणारा ओबीसी समाज एका बाजूला आणि त्याच वेळी गेले कित्येक दशक आरक्षणासाठी टाहो फोडून झगडणारा मराठा समाज, अशी एक भूमिका, असा एक प्रसंग आपल्याला दिसू लागला.
या पार्श्वभूमीवर संघर्ष होणे अर्थात अटळ होते, पण तो म्हणावा तसा सत्ताधाऱ्यांच्या इच्छेप्रमाणे झाला नाही किंवा काही जणांच्या इच्छेप्रमाणे झाला नाही, हेही तितकंच खरं आहे. अर्थात या संघर्षाला काही राजकीय व्यक्ती खतपाणी घालत होती, जाणीवपूर्वक घालत होती, हे आपल्या लक्षात घ्या. शांत, संयमी, कट्टर मनोनिग्रहाचा, स्वतःला कोणतेही राजकीय अपेक्षा किंवा अभिलाषा न बाळगणारा असा मराठा समाजाचा नेता मनोज जरांगे पाटील हा नेतृत्व करत आहे आणि तो आपल्याला मिळालेला आहे, हे आपलं भाग्य आहे. अशा परिस्थितीत त्याच्या जीवाचं रक्षण करणे म्हणजे आपलं आपल्या जीवाचं रक्षण करण्यासारखं आहे. समाजाची ही पहिली आणि राज्याची ही पहिली प्राथमिकता आहे असं माझं मत आहे. मित्रो, काही समाजकंटक या संघर्षातून किंवा अन्य काही कारणानं खुसपट काढून भांडणे निर्माण करतील आणि त्याचा परिणाम म्हणून जरांगे पाटील साहेबांच्या जीवावर बेतेल असं काहीही घडता कामा नये, हे सर्वांची जबाबदारी आहे. म्हणून ज्या ड्रोन कॅमेऱ्याने सलग 2-3 दिवस टेहळणी केली असं म्हणतात, ते इतक्या हलक्यावरी घेऊ नका बरं. कोणत्याही गोष्टीची गांभीर्याने या सगळ्या गोष्टीची गांभीर्याने चौकशी झालीच पाहिजे. मनोज जरांगे पाटील यांचा जीव फार महत्त्वाचा आहे. तो त्यांच्या कुटुंबा इतकाच संपूर्ण राज्य आणि भारतासाठी सुद्धा फार महत्त्वाचा आहे. त्यांच्या सामाजिक कार्यामुळं ते आता सामाजिक झालेले आहेत, ते व्यक्तिगत एका व्यक्तीचे, कुटुंबाचे राहिलेले नाहीत, हे महत्त्वाचं आहे मित्रो. त्यांच्या जीवाचं रक्षण करणं ही शासनाची सुद्धा प्राथमिकता आहे, हे त्यांनी लक्षात ठेवा. कारण अशा पद्धतीच्या ड्रोन कॅमेऱ्याच्या टेहळणीतून कोणी माथेफिरू उद्या निर्माण होतोय का याची वेळीच दखल घेणं हे शासनाचं काम आहे, हे लक्षात घ्या मित्र. आणि त्यासाठी मराठा समाज रस्त्यावर येतो आहे, ही सुद्धा चांगलीच गोष्ट आहे. आपल्या हक्कासाठी रस्त्यावर येणं, आपल्या नेत्याच्या जीवासाठी रस्त्यावर येणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. एक महत्त्वाची गोष्ट सांगू, गेल्या काही वर्षात राज्यातील सामाजिक, राजकीय, आर्थिक वातावरण फार बिघडून गेलंय.
थेटच सांगायचं झालं तर भारतीय जनता पार्टीने राज्यात, देशात प्रचंड अस्थिरता निर्माण केलेली आहे. खाऊंगा न खाणे दूंगा असं म्हणत बहुतांशी भ्रष्टाचारी राजकीय नेत्यांना किंवा ज्या नेत्यावर आरोप केले त्यांना त्या सगळ्यांनी भाजपवासी करून घेतले, त्यांनी भाजपमध्ये त्यांना घेतलं. ईडीच्या धाडी टाकून अनेकांना जेलमध्ये पाठवलं, जेलमध्ये सडवलं, अनेक राजकीय पक्ष फोडण्यात आले. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेली शिवसेना फोडण्यात आली आणि एकनाथ शिंदेच्या नावानं नवीनच शिवसेना निर्माण करण्यात आली. सोयीप्रमाणे शरद पवार साहेबांनी उभा केलेला राष्ट्रवादी पक्ष फोडला, त्यांच्या घरातच फूट पाडली आणि हा NCP फोडून त्यांच्या पुतण्याच्या म्हणजे अजित पवारांच्या नावावर नवीन राष्ट्रवादी पक्ष निर्माण केला. काँग्रेस पक्षाची बँक खाती गोठवली. निवडणूक रोख्यांच्या माध्यमावर किंवा त्या नावावरती अनेक देशातल्या कंपन्यांच्याकडून अब्जावधी रुपये भारतीय जनता पार्टीने घेतले. त्याची माहिती द्यायला तयार नव्हती मित्रो. असंख्य उलथापालथी या देशात घडत होत्या. जनतेला भाजपविषयी आता भय आणि भीती निर्माण झाली, अशी परिस्थिती या समाजाची होती. सर्वसामान्य जनता असं म्हणू लागली की विकास कामं सोडून भारतीय जनता पार्टीने इतर सगळे उपद्रव निर्माण केलेले आहेत, म्हणजे विकास कामं करत नाहीत. <clears throat> राज्यात राजकीय, सामाजिक, आर्थिक अस्थिरता निर्माण झाली आणि त्यातच मराठा आरक्षण आणि ओबीसी समाजाचा विरोध या घटनांची भर पडली. वातावरण थोडं बहुत बिघडलं. काही जण एकमेकांचे कट्टर शत्रू निर्माण झाले. मी काही जण म्हणतोय, सगळा ओबीसी समाज, सगळा मराठा समाज नाही. राजकीय संदर्भ बदलले, अनेक राजकारण्यांनी आपले पक्ष बदलले, जातीवादी राजकारणाला ऊत आला आणि त्याचा परिणाम म्हणून नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला मराठा आरक्षणासारखे अनेक मुद्दे भोवले, चांगलेच भोवले.
आणि <clears throat> अशा स्थितीमध्ये मनोज जरांगे पाटलांच्या सारख्या प्रामाणिक कर्तबगार नेत्याची सुरक्षितता मराठ्यांच्या दृष्टीने आणि राज्याच्या दृष्टीने महत्त्वाची आहे असं मला वाटतं. 4-5 कोटी लोकांचे त्यांच्याकडे नेतृत्व म्हणून हे लोक बघतायत. तेव्हा ड्रोनने टेहळणी अशा कोणत्याही गोष्टीकडे सरकारनं सहजपणे बघणं किंवा दुर्लक्ष करणं हे चुकीचं ठरेल, किंबहुना तो आत्मघात ठरेल असं मला वाटतं. मराठा समाजाचा आरक्षणासाठी कित्येक दशके टाहो फोडत आहे मराठा समाज. त्यांना जरांगे पाटील यांनी आपल्या स्वतःच्या जीवापेक्षाही महत्त्वाचं मानलेलं आहे. मनोज जरांगे पाटलांच्या नावाचा निर्माण झालेला हा दबदबा निश्चितच अनेक विरोधकांना टोचत असेल, बोचत असेल. अर्थात हे नवल नाही, त्यांना राजकीय वैरही आपोआप निर्माण झाला असेल. त्यामुळे शासनाने ही बाब अत्यंत गांभीर्याने घेऊन याची तात्काळ चौकशी करणे हे गरजेचं आहे. मित्र, मनोज जरांगे पाटील यांना Z+ सुरक्षा द्यावी अशी मराठा समाजाने केलेली मागणी याच खातर महत्त्वाची आहे असं मला वाटतं. धन्यवाद. माझा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्ते.